हॅलो.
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 हा, नमस्कार बाया.
हा नमस्कार, बोला ना, कोण बोलतोय?
मी सचिन मुंडे बोलतोय वडवणी तालुक्यातून.
हा बोला ना, बोलतोय ना, काय विषय?
हा, ते माझं जरा थोडं पुण्यामध्ये मॅटर झालं होतं. ते बॅ- मला म्हणले होते लोन देतो, ते माझ्याकडून पैसे घेतले तर पंचावन्न हजार रुपये लोन बी द्यायना आणि काहीच करीना.
देतो म्हणून पंचावन्न हजार घेतले का?
हा.
बरं, कुठले कुठे लोन केलते तुम्ही?
F D F F G I F D F C bank आहे, D F C, Pune Swargate, Laxminarayan Chowk.
D F C K H D F C?
नाही नाही, डी एफ सी.
हा.
तर पुन्हा स्वारगेट, लक्ष्मीनारायण चौक, शुक्रवार पेठ इथं बँक आहे बघा ती.
अच्छा.
त्यांनी मला लोन देतो, तुम्हाला तीन लाख रुपये लोन देतो म्हणून घेतले माझ्याकडून पाच दहा पाच दहा असे मिळून पंचावन्न हजार रुपये घेतले त्यांनी.
बरं बरं, किती महिने झाले या गोष्टीला?
दोन महिने होत आले या.
दोन महिने का? तुमचं नाव काय बोलले?
सचिन अंबादास मुंडे.
सचिन मुंडे.
हा.
सचिन मुंडे. आणि कुठली बँक आहे ती?
हा, पुण्याची.
नाव नाव सांगा ना त्या बँकेचे.
डी एफ सी बँक आहे, D F C.
D F C.
हा.
D F C bank का? बरं बरं, कोण आहे समोरचा, मॅनेजर आहे का?
मॅनेजर नाही, मॅडम आहे का.
मॅडम आहेत का? तुम्ही गेलते का तिथे बँकेमध्ये?
तिथं नव्हतो गेलो, पण इथं बीडला ओळख झाली होती ती, त्या ओळखीवरच ते म्हणल्या तुम्हाला बिझनेस वाढवून देतो. हे आपला खायचा, आपला दुधाचा व्यवसाय चालू आहे ना आपला.
बरं.
हा.
आणि या बँकेची डिटेल कोणी दिली ती तुम्ही लोन करतात म्हणून?
अं, त्यांनी त्यांनीच मला मेसेज पाठवला होता आणि फोन लावले होते त्यांनी. त्या-
बरं बरं, म्हणजे कॉलिंग वरतीच झालंय का तुमचं?
हा, कॉलिंग वरच झालंय माझं.
आता पुणे बोलले तर आता ते लय फ्रॉड होतात ऑनलाईनच्या माध्यमातून, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हम्म.
आता तुम्ही मेसेज आला तरी तुम्ही एवढे पैसे पाठवले, मग तुमच्यासोबत मला वाटतंय फ्रॉडच झालाय.
नाही, आपल्याकडे पैसे पाठवलेले स्क्रीनशॉट आहेत. पुन्हा त्यांनी प- मला पावत्या बनवून टाकलेल्या आहेत. पुन्हा त्यांचा नंबर चालूच आहे. ते म्हणतात अजून मला तीन हजार रुपये टाक. मी म्हणलं तुमचं लोन नाही द्यायचं तर माझे मला पंचावन्न हजार रुपये देऊन टाका परत. तर ते म्हणतात अजून तुम्हाला तीन हजार रुपये टाका आम्हाला, तुम्हाला तुम तुमचे पैसे परत भेटून जातील, असं अजून म्हणते.
काय नाही, तुमच्यासोबत फ्रॉड झालाय दादा. मॅडम मराठी बोलते का?
हा, मराठीत बोलतात. अनिता पाटील नाव आहे त्यांचं.
अनिता पाटील.
हा.
एक मिनिट हा, अनिता पाटील का?
हा.
सांगा नंबर मला.
अं, पंच्याहत्तर झिरो सहा.
एक मिनिट हा. पंच्याहत्तर
झिरो सहा.
झिरो सहा.
हा, ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
सत्तावीस बत्तीस.
सत्तावीस बत्तीस.
बत्तीस.
चालेल, बोलतोय मी, नंतर सांगतो.
बरं ठीक आहे, चालतं. करा तेवढं.
द्वारे डायल केला गेलेला नंबर अस्तित्वात नाही. कृपया डायल केलेला नंबर तपासून घ्या. The dialed number does not exist. Please check the number you have dialed. आपके द्वारा डायल किया गया नंबर उपयोग में नहीं है. कृपया डायल किए गए नंबर की जांच कर लें.
हॅलो.
हा.
हा नंबर तर चुकीचा दाखवतोय.
चुकीचा?
हम्म. पंच्याहत्तर झिरो सहा ब्याऐंशी सत्तावीस बत्तीस.
बरं, ठीक आहे. मी चेक करून सांगतो तुम्हाला लगेच दोन मिनिटात.
बरोबर ऐकून घ्या.
हं.
ते फ्रॉड झालाय तुमच्यासोबत. का कुठलेही लोन करण्यासाठी इतके पैसे लागत नसतात.
हं. काय त्यांनी ते मला आर टी जी सुद्धा जे दाखवलं हो त्यांनी, टोकन नंबर पस्तोर सुद्धा दाखवलं, पण काय मला लक्षातच आलं नाही ते काय.
काय नाही, तुम्हाला येड्यात काढलंय. कारण का आपली गे खेडेगावची माणसं कशी असतात, भोले असतात, बरोबर?
हा, बरोबर आहे.
हं, हं. त्याचाच फायदा घेतलाय. आता पुण्यासारख्या सिटीमध्ये तुम्ही कुठे त्यांना शोधत बसणार सांगा मला? असा विषय असतोय ना, म्हणून ते येड्यात काढण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला कुठे मेसेज आला होता त्यांचा?
मॅच नव्हता, डायरेक्ट कॉल आला होता त्यांचा मला.
हां.
कॉल आला आणि कॉल आल्याच्या नंतर अं, पुन्हा मग इथं आपला दुधाचा खव्याचा व्यवसाय चालू आहे ना आपला इकडं. ते दीपावलीच्या टायमाला आपण खवा विकायला गेलतो तिकडं बीडला.
बरं.
बीडला खवा विकाय गेल्यावर मग तिथं ते ब- भाजी मंडीमध्ये खवा होता आपला तिथं मांडायला, तिथे आलत्या त्या मॅडम म्हणल्या तुम्ही कुठले असं विचारलं मला. विचारल्यावर मी सांगितलं नाव गाव. म्हणलं काय करतात? मी म्हणलं दूध व्यवसाय करतोय. म्हणलं तुम्हाला लोन पाहिजे का जास्त अजून पाहिजे असलं, तुम्हाला व्यवसाय जास्त वाढवायचा असला तर तुम्हाला लोन देतो असं म्हणून माझा नंबर टिपून घेतलाय. तर आता ते म्हसोबाची वाडी आहे, पण नेमके आता इथंच राहतात का पुण्यात राहतात हे नव्हतं ना माहिती आपल्याला.
काय नाही, फ्रॉड झाला तुमच्यासोबत ते. कुठल्याही लोन करण्यासाठी काही इतकं पैसे नसतात. आता तुम्ही टोटल किती पैसे पाठवले?
टोटल पंचावन्न हजार रुपये पाठवले.
हां, मग मला सांगा पंचावन्न हजार बोलले तर तुम्हाला काय पाच करोडचं लोन करायचं होतं का? पंचावन्न हजार तुम्ही पाठवले.
नाही ना, तीन तीन लाख रुपये लोन करायचं होतं.
हां, तीन लाखाला पण एवढं नसतंय माहिती आहे का?
हम्म, हम्म.
हां, पंचावन्न हजार बोलले तर ते काही पाच करोडचं लोन करायचं होते का ते? येड्यात काढले तुम्हाला ते. आता कॉल पण लागत नाही. कॉल लागला असता तर काहीतरी झालं असतं. आता तुम्ही जर पोलीस कंप्लेंट केले तरी पोलीस डिपार्टमेंट कसं या फसवणुकीमध्ये जास्त डोकं घालत नाही, नाही का? त्यांना पण दुसरी कामं असतात.
नाही, मी ट्राय करून बघितलं, सायबर पोलीस स्टेशनला गेलतो मी.
बरं.
गेल्यावर पण काय ते म्हणतात बघू आता बघू न- नंतर बघू पुन्हा बघू, हे असंच उडवाउडीचे उत्तर चालले तर काय.
कारण का ते आपल्या राज्यातले नसतात. ते मराठी जरी बोलले ना तरी पहिले कसं बाहेर राज्यातली माणसं फ्रॉड करायचे, आता आपल्याच राज्यातली माणसं फ्रॉड करतात.
नाही नाही आपल्या ते आता इथं तिनं मी फोन उचलला का ते डायरेक्ट म्हणते तुम्ही शुक्रवार पेठ मध्ये या, शुक्रवार पेठ मध्ये कुणाला बी बँक विचारा आहे का नाही म्हणती. पण तिथं ते गेल्यावर मी एकटाच गेल्यावर तिथं काय दुसरंच व्हायचं म्हणून मी जाय नाही तिकडं. मी म्हणतो काय.
नाही नाही, काय नाही. शुक्रवार पेठ कुठे, पुण्यामध्ये का?
हा पुण्यामध्ये आपलं पुणा स्वारगेट नाही का, पुणा स्वारगेट मध्ये लक्ष्मी नारायण चौक आहे. हॅलो.
हां हां, अच्छा अच्छा, पुण्यामध्ये. मग मग एक काम करा ना, जर तुम्ही बँक बघितली असेल ना तर मग तिथे तुम्ही जावा ना.
बँक नाही ना बघितली आपण, बँक बघितली नाही. तिने नुसतं फोनवर सांगत ती मला म्हणती तुम्ही शुक्रवार पेठ मध्ये या आणि तुम्ही बघा म्हणती की आहे का नाही बँक, असं म्हणते या. पण तिथं ते एकट्याला जायची हिंमत होय ना ना. म्हणजे
अच्छा अच्छा, सोबत कुणाला घेऊन जायचं ना.
पण ते आहे का नाही तिथं तेच म- मेळ लागा.
एक एक काम करावा, आता तुमचे पैसे तर गेलेत, पण त्यासाठी तुम्ही समजून नको द्यावा, एक अ, फेरफटका मारावा ना. म्हणजे समजेल तरी बँक आहे की नाही आहे, तिथे इन्क्वायरी करावी, बाबा या या नावाच्या मॅडम कुणी आहेत का इथे, असा असा विषय आहे.
बरं काय करतो तुम्हाला दो पाच मिनिटात नंबर देतो. दोन नंबर आहेत त्यांचे, दोन्ही बी चालूच आहेत, ते बोलतात हा. आणि ला- लागला तर बघा, नाही लागला तर असं तर काय आता गेल्याप्रमाणे चालू झाले ती.
चालेल चालेल चालेल. चालेल चालेल, ऐकून घ्या. नंबर जर त्यांचा लागला ना तर काहीतरी आपण करू शकतो, मार्ग काढू शकतो. पण जर कॉलच नाही, कॉन्टॅक्टच नाही होत तर मग कसं व्हायचं नाही का?
नाही नाही लाग काल लागला होता ना, काल बोलणं झालं. काल बोलणं झालं म्हणजे मी म्हणलं मॅडम आमचे पैसे तरी द्या तुम्ही, तुमचं लोन नाही. मी म्हणते उलट माझंच नुकसान झालंय माझं. मी म्हणलं आता तुमचं नुकसान कशाने झालंय, आता माझ्यामुळे नुकसान झालं का तुमची अं, कर्ज मंजूर नाही झालं मग तुम्ही माझे पैसे तरी परत द्या. ती म्हणती "मा- माझंच नुकसान झालं दहा पंधरा हजाराचं. असं बोल.
काय नाही, येड्यात काढण्याचे काम करतात. चालेल, नंबर शोधा आणि या नंबरवर मेसेज करता येईल ना तुम्ही?
हा हा, व्हॉट्सअप व्हॉट्सअप नंबर आहे का ह्यो?
हां, व्हॉट्सअप नंबर आहे. शिक्षण काय झालं तुमचं?
माझं सातवी पर्यंत झालेलं आहे.
सातवी पर्यंत तरी ते चालेल. तुम्हीच नाही फस फसले त्यामध्ये, भरपूर लोक फसत असतात. चालेल, नंबर बघा आणि मला व्हॉट्सअप करून द्या. हां.
बरं ठीक आहे, चालतंय.
हं, चालेल चालेल. नंबर भेटला तर काहीतरी आपण मार्ग काढू.
बरोबर ठीक आहे.
हो. हं.
हा नंबर सांगतो घ्या.
हां, बोला.
हा पंच्याहत्तर झिरो सहा
पंच्याहत्तर झिरो सहा
अठ्ठ्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर
सत्तावीस बत्तीस.
सत्तावीस बत्तीस. हा कोणता त्यांचाच आहे का?
हा त्यांचाच आहे मॅडमचा.
एक चालेल, बोलतोय मी, कॉल बॅक करतोय. हं.
ठीक आहे.
हॅलो,
हॅलो,
कोण बोलताय सर?
अनिता पाटील बोलतात का?
नाही नाही, कविता शिंदे बोलते आहे सर.
अनिता पाटील कुठे आहेत?
सर, ते अजून आलेले नाही आहेत. तुम्ही कोण बोलताय सर?
मी विशाल गुजर बोलतोय, टायगर group maharashtra rajya.
कुठून sir?
Tiger group Maharashtra राज्यानं बोलतोय. ते सचिनचं काय विषय? सचिन मुंडे.
सचिन मुंडे साहेब. सर, त्यांचं तर मला माहिती नाही सर, कारण की मॅडम नाही आहेत ना आता डिपार्टमेंटमध्ये. पण मॅडम आल्या की तुम्हाला कॉल करायला सांगते सर. ठीक आहे.
बरं, मी काय बोलतोय, त्यांचे तीन लाखाचं लोन करायचं होतं, बरोबर?
हां सर.
हा, मग तीन लाखाच्या लोनसाठी काय पंचावन्न हजार रुपये लागतात का?
सर, आता ते मला माहिती नाही आहे ना, कारण की मॅडमकडे फाईल आहे त्यांची, तर मी तुम्हाला सांगू तर शकत नाही आता सध्या. पण मॅडम आल्या की मी तुम्हाला कॉल लावून देते सर त्यांच्याशी. ठीक आहे.
बरं, मला सांगा, पुण्यामध्ये कुठे ही बँक आहे तुमची?
पुणे स्वारगेटला आहे सर, लक्ष्मीनारायण चौक, आकृती चेंबर्स, ग्राउंड फ्लोअरला ब्रँच आहे सर आपली. ओके.
बरं. या तर दुसऱ्याच मॅडम आहेत.
को- त्याच येतात त्याच येतात दुसऱ्या शिंदे, समृद्धी शिंदे आणि वरच्या म्हात्रे या तिघी जणी एकच येतात त्या.
म्हणजे एकच लेडीज आहे का ती?
नाही नाही, तीन लेडीज येतात त्या. वरच्या म्हात्रे आणि समृद्धी शिंदे आणि अनिता पाटील या तिघी जणी येतात त्या. तिघी ते एकच नंबर वापरितात तिघी.
अच्छा अच्छा, हा मला वाटतं तिथला नंबर असेल बँकेमधला.
हा, बँकेमधलाच नंबर आहे तो. ते म्हणतात बँकेचा नंबर आहे ह्यो, कुणी बी उचलू शकतो म्हणतात. मग ते बी उचलू, त्या तिघी बी उचली त्याचा.
बरं बरं, ठीक आहे. मी त्या मॅडमला बोललोय, बोलतो थोडा उशिराने येतील, बोलतोय मी काय विषय तो. हा. हॅलो.
हा हा, बोला ना.
थोडं उशिराने कॉल करतो मी त्यांना असं.
बरं बरं, ठीक आहे, चालतं.
हं.
मला.